आज आपण कोरियनमध्ये कपडे खरेदी कशी करायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला एखादा कपडा आवडला तर तुम्ही इगो माउमेयो म्हणू शकता. तुम्ही म्हणू शकता इगो माउमेयो नोमु येप्पोयो, मला हे आवडलंय, हे सुंदर आहे. दुकानात किंमत विचारण्यासाठी हा उपयुक्त वाक्यांश आहे. इगोल्मा ऑल्मायेयो विचारल्यानंतर दुकानदार तुम्हाला किंमत सांगेल. कपडा खरेदी करण्यासाठी हा वाक्यांश वापरा. इगो सागो स्पेमनिदा म्हणजे मला हे घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. कपड्याचा वेगळा रंग पाहायचा असेल तर हा प्रश्न विचारा. तारुन सेक इसोयो विचारल्यानंतर दुकानदार तुम्हाला वेगळे रंग दाखवेल. जर कपडा मोठा असेल तर इगो नोमु खोयो असे म्हणा. इगो नोमु खोयो. चोगुन सायझू इसोयो, हे मला मोठं आहे, लहान आकार आहे का असे विचारू शकता. आता तुम्ही कोरियनमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी तयार आहात. प्रॅक्टिस करत राहा आणि नवीन शब्द शिका. कोरियन, मराठी, कपडे, खरेदी, भाषा, शिकणे, संवाद, शब्दसंग्रह, वाक्ये, दुकान.